नाव सांगा.
हा, आम्हाला माहिती आहे ना. बैलाला खांद आला ना, म्हणजे पाला आणून चोलायचा. म्हणजे आता पाला नाही खाल्ला, उद्याची पाला आणायची खाली.
हे बघा, हात लावून घेत नाही.
हा, यांच्या खांद्याला चोलायची.
बघा बघा, काय चेक करा जरा, चेक करा. हा, चेक करा. इकडे हात लावा बघा. अच्छा, हात लावा. हा, इकडे हात लावा.
ऐकायला नाही गेलं, ऐकायला नाही
औषध चांगलं, औषध चांगलं.
मग रामबाण हे.
लगेच बैलाचा खांद उतारतो.
मग हे बैल
हे बैल कुठे बांधायचं?
रेडे आहेत, रेडे.
मग औषधा नाव काय? औषधा नाव काय?
आता नाही त्याला पाला नाही झाडाला.
पण ते आपण पालखान टाकतो, पण नाव काय? नाव, नाव.
नाव त्याचं खांदेल.
खांदेल.
आणि नावच त्याचं झाडाचं खांदेल म्हणून.
खांदेल नाही का?
कुठं भेटेल?
खानवेल, खानवेल.
कुठं भेटेल?
कुठे भेटेल?
आहे काय? शोधायला जाऊया.
तो यांच्या खांद्याला चोलायचा.
ये ना, शिमग्याच्या आधीच आणायचं.
वर आहे, उक्तीच्या वर.
उकटीच्या वावीवर आहे. पण उकटीच्या वावीवरती पाणी आहे का रे?
चला.
सगळी झाडांची पानं
पाणी आहे, पाणी आहे उकटी. चला आता गावकऱ्यांना घेऊन.
नाही, नाही, माझ्याकडे चला, मी देतो मुठभर पाला करतो.
हा. हे जाऊया रे.
एकमेकाला वाटा आणि प्रत्येकाच्या खांद्याला चोला.
ए जा जा, नेत जा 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 जा.
दे याला दे.
हो काय, इकडे इकडे.
पालखीला नाचवायची. हे, एकदम खांद्याला अशी अशी पालखी होते, चोलाटतात.
चोलाटतात, बरोबर आहे, बरोबर बरोबर. आणि त्याच्यावरती उपाय काय? उपाय, उपाय, उपाय काय? उपाय, दवा, दवा. हा.
रात्रीचा पॅक मारायला सांगा. एवढा उपाय चांगला होईल.
सांगतो कशाने जाणार?
तो साल आणायला.
ती साल.
तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.